आघात. लेखिका प्रिया उंबरकर. वाचक स्वर सिद्धी गायकर. एकदा माझ्या डोळ्यात बघा आणि सांगा, तुम्हाला खरंच वाटतं की माझ्या आयुष्यात दुसरं कोणी असेल? यावेळी तिने पण न घाबरता त्याच्या डोळ्यात बघत विचारलं. काही क्षणासाठी तर त्याची नजर तिच्या नजरेत अडकली होती, पण त्या नजरेत जेव्हा त्याला स्वतःचंच प्रतिबिंब दिसलं तेव्हा मात्र तो गडबडला. तसं त्याने लगेच त्याची नजर बाजूला फिरवली.
मी इथे आल्यापासून बघतोय, एक मुलगा सतत तुझ्या सोबत असतो. मग त्याच्याशी तुझं काय नातं आहे सांगू शकशील?
बालमित्र आहे तो माझा, लहानपणापासून सोबत वाढलोय आम्ही. आणि एक मुलगा आणि मुलगी फ्रेंड्स नक्कीच असू शकतात, हो ना? तिने त्याच्या डोळ्यातला प्रश्न अचूक हेरला होता, त्यामुळे तिने सरळ सरळ त्याच्या प्रश्नाचं सरळ उत्तर दिलं. पण तिचं उत्तर ऐकून त्याला मात्र आकाशात उंच झेप घेतल्याची फिलिंग आली. इतक्या दिवसांची जेलसी आपोआप कोलमडून खाली पडली आणि त्याच्याही नकळत त्याच्या चेहऱ्यावर समाधानाचं हसू पसरलं. आपण उगीचच इतके दिवस त्या बिचाऱ्याला खुन्नस देत राहिलो, याचं त्याला आता वाईट वाटू लागलं.
मग जर तुझ्या आयुष्यात कोणीच नाही तर तुला माझ्याशी लग्न करायला काय प्रॉब्लेम आहे?
कारण मला अशा मुलासोबत लग्न करायचंय जो कुठली मजबुरी आहे म्हणून माझ्याशी लग्न करणार नाही, तर त्याचं माझ्यावर प्रेम आहे म्हणून माझ्याशी लग्न करेल. त्याचं त्याच्या कुटुंबावर कितीही प्रेम असलं तरी माझी हरकत नाही, पण त्याच्या मनाच्या कोपऱ्यात माझ्यासाठी एक खास जागा असेल आणि ती जागा फक्त माझ्यासाठी असेल. तिने त्याच्या निळ्या डोळ्यात बघत उत्तर दिलं आणि तिच्या उत्तराने तो पुन्हा एकदा गडबडला. आपण तिला ओळखायला चूक केली का असं पुन्हा एकदा त्याला वाटून गेलं, कारण इतके दिवस ती ज्या पद्धतीने त्याच्याशी वागत होती त्याच्या एकदम ऑपोजिट ती सध्या बोलत होती. म्हणजे इतके दिवस त्या दोघांमध्ये फक्त आणि फक्त भांडण झालं होतं, पण का कुणास ठाऊक आज तिच्या बोलण्यातून त्याला काहीतरी वेगळी हिंट मिळत होती.
शिवाय तिचे ते काळे भोर डोळे त्याला काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करत होते. तिच्या बोलण्याचा अर्थ समजून घेण्याच्या नादात तो हळूहळू त्या डोळ्यांमध्ये खोलवर बुडत चालला होता. थोडा वेळ कुणीच काही बोललं नाही. दोघेही फक्त एकमेकांच्या डोळ्यात बघत होते. मध्येच ती भानावर आली आणि सोफ्यावरून उठली. तसा तो पण भानावर आला आणि इतक्या वेळापासून तिच्या डोळ्यात आपण बघत होतो ते आठवून आता त्याला स्वतःचंच आश्चर्य वाटलं. I think आता तुम्हाला तुमच्या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. तेव्हा मला नाही वाटत की आपलं लग्न होऊ शकतं. आपल्यात फक्त आणि फक्त भांडणच होऊ शकतं, त्या व्यतिरिक्त आपल्यात काहीच होऊ शकत नाही. तेव्हा इथे तुमचा किमती वेळ वाया घालवण्यापेक्षा कोल्हापूरला परत जा आणि एखादी छानशी मुलगी बघून लग्न करून टाका. मी यात तुमची काही मदत करू शकत नाही. सॉरी. ती काळजावर दगड ठेवून म्हणाली. पण यावेळी तिचे शब्द त्याच्या हृदयावर घाला घालून गेले. ती अशी कशी आपल्याला परत जा म्हणू शकते याचा त्याला जरा रागच आला. ती पाठमोरी असल्यामुळे तिच्या डोळ्यात आलेले ते अश्रू त्याला दिसले नाही. तिने त्याला कळू न देता डोळ्यातले अश्रू पुसले आणि तिथून जाण्यासाठी निघाली. पण तितक्यात तिला तिचा हात हवेत तरंगल्यासारखं जाणवलं. तसं तिने मागे वळून पाहिलं तर त्याने तिचा हात पकडून तिला अडवलं होतं. ती काही रिॲक्ट व्हायच्या आधीच त्याने तिच्या हाताला हिसका दिला आणि बेसावध असलेली ती सरळ त्याच्या मिठीत जाऊन विसावली.
काय म्हणालीस तू? की आपल्यात काहीच नाही? खरंच आपल्यात काहीच नाहीये?
त्याने तिच्या टपोऱ्या काळ्या भोर डोळ्यांमध्ये बघत विचारलं आणि आता ती शॉक झाली. त्याचा हात तिच्या कमरेवर होता आणि त्याने तो हात इतका जोरात ठेवला होता की त्यातून त्याचा राग तिला स्पष्टपणे दिसत होता. इतर वेळी त्याने असं काही केलं असतं तर आतापर्यंत तिने एखाद दुसरा पंच नक्कीच ठेवून दिला असता, पण यावेळी रागात का होईना पण त्याचं असं हक्क दाखवणं तिला आवडलं होतं. आज त्याच्या डोळ्यात रागापेक्षा जास्त जेलसी दिसून येत होती, जे तिच्यासाठी नवीन होतं. त्यामुळे ती पण त्याच्या निळ्या शार डोळ्यांमध्ये स्वतःच्या प्रश्नांची उत्तरं शोधण्याचा प्रयत्न करू लागली.
दोघेही भान हरपून नुसतेच एकमेकांकडे बघत होते. तिचे हात त्याच्या छातीवर विसावले होते तर त्याचे हात तिच्या कमरेवर. एकमेकांकडे बघता बघताच हळूहळू त्यांचे चेहरे जवळ येऊ लागले. ती पापणी पडू न देता त्याच्याकडे बघत होती, पण यावेळी त्याची नजर फक्त तिच्या डोळ्यांकडेच नाही तर तिच्या ओठांवरही स्थिरावली होती. त्यात तिचा चेहरा त्याच्या चेहऱ्याच्या अगदी जवळ असल्यामुळे त्याचा स्वतःवरचा ताबा सुटू लागला होता. तिला त्याला अडवायचं होतं, पण तिची हिंमतच होत नव्हती. एकदम इंचभर अंतर शिल्लक राहिलं होतं दोघांमध्ये. तिच्या ओठांना काबीज करण्यासाठी तो सज्ज झाला होता. आता कधीही त्याचे ओठ आपल्या ओठांना स्पर्श करतील या एकाच भावनेने तिच्या पोटात कितीतरी फुलपाखरं उडून गेली. एका पॉइंटला त्याचे ओठ तिच्या ओठांना भिडले देखील, पण त्याआधीच तिला सत्य परिस्थितीची जाणीव झाली. तसा लगेच तिने तिचा चेहरा बाजूला केला. तिने मान तिरपी करताच त्याचे ओठ तिच्या मानेवर जाऊन स्थिरावले. तसे तिने डोळे बंद केले. तिने चेहरा बाजूला केलाय हे तरी त्याला समजलं, पण तरीही का कुणास ठाऊक त्याचं मन तिच्यापासून बाजूला व्हायला तयारच झालं नाही. त्याचा तो स्पर्श आता तिला सहन होईनासा झाला. कधीही आपण स्वतःवरचा ताबा हरवून आपल्या प्रेमाची कबुली देऊन बसू असं तिला वाटलं. तसं तिने लगेचच दोन्ही हातांनी त्याला बाजूला ढकललं आणि ती दोन पावलं मागे सरकली. स्वतःचे वाढलेले श्वास मात्र कंट्रोल करायला ती असमर्थ ठरली होती.
सी, काय म्हणाली होतीस तू? आपल्यात काहीच नाहीये. मग आता मला सांग की जर तुझ्या मनात माझ्याविषयी काहीच नाहीये तर मी जवळ आल्यावर तू इतकी का अस्वस्थ होतेस?
रात्र खूप झालीये, मला घरी जायचंय, ती कशीबशी स्वतःला सावरून म्हणाली. पण त्याच्या आत त्यांनी पुन्हा तिचा हात पकडून तिला मागे फिरवलं आणि यावेळी दोन्ही हातांनी तिचे दंड दाबत तो तिच्या डोळ्यात बघत म्हणाला,
आधी माझ्या प्रश्नाचं उत्तर दे आणि मग जिकडे जायचंय तिकडे जा.
मी तुमच्या कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला बांधील नाहीये.
म्हणजे तुझ्या मनात माझ्यासाठी काहीच फिलिंग्ज नाहीत?
नाही. ती त्याच्या हाताला हिसका देत स्वतःपासून बाजूला करण्याचा प्रयत्न करत म्हणाली. पण त्याच्या हातांची पकड इतकी मजबूत होती की त्याच्यापासून सुटका करून घेणं तिला थोडं अवघड जात होतं. आणि आता खरं सांगायचं तर तिचीच इच्छा होत नव्हती त्याच्यापासून बाजूला होण्याची. त्याच्या मिठीत स्वतःला झोकून द्यावंसं वाटत होतं. सगळा तिरस्कार, सगळी भांडणं विसरून त्याच्यावर प्रेमाचा वर्षाव करावासा वाटत होता. पण कुठेतरी तिचा स्वाभिमान तिला ते करू देत नव्हता. नाही, माझ्या मनात तुमच्यासाठी कसल्याच फिलिंग्ज नाहीत. शेवटी त्याच्यावर असलेल्या प्रेमापुढे तिचा सेल्फ इगो जिंकलाच.
अच्छा, म्हणजे मी जर इथे एखाद्या मुलीला घेऊन आलो आणि तिच्यासोबत you know what I mean, तसं सगळं काही केलं तरी तुला काहीच फरक पडणार नाही?
तो तिचे हात सोडत म्हणाला. पण आता तो जे काही बोलला ते ऐकून तिचा तिच्या कानावर विश्वास बसेनासा झाला आणि पुढच्याच सेकंदाला त्याच्या वाक्याचा क्लिअर अर्थ तिच्या लक्षात आला. तसा मात्र तिचा स्वतःवरचा ताबा सुटला. शिव! एक जोरदार त्याच्या कानामागे पडली होती. ते पण इतके जोरात की त्याच्या गोऱ्या गालांवर तिच्या हाताची पाचही बोटं उमटली होती. पण त्याने काहीही रिॲक्ट केलं नाही. जणू काही तिची तो हीच रिॲक्शन एक्सपेक्ट करत होता. त्याने मात्र हसून तिच्याकडे पाहिलं. आपण त्याला मारलं तरी तो रागवायचं सोडून हसतोय का ते मात्र तिला कळलं नाही.
Damn, that means you like me. No no, you love me, right?
तो स्माईल करत तिच्याकडे बघून म्हणाला. तिला तिच्याच पद्धतीने हाताळत तिच्याकडून नकळतपणे का होईना तिच्या मनातलं त्याने काढून घेतलं होतं. नो.
येस.
नाही.
अच्छा, मग मी दुसऱ्या मुलीसोबत रात्र घालवणार आहे हे ऐकून पारा का चढलाय तुझा तारा?
यावेळी त्याच्या आवाजात एक मिश्किलपणा होता. ते बघून मात्र ती गडबडली. मागे सरकता सरकता तिचा पाय खालच्या कार्पेटमध्ये अडकला. तशी ती तोल जाऊन मागे सोफ्यावर पडली.
ती उठणारच होती त्याच्या आधीच त्याने खाली झुकत तिच्या दोन्ही बाजूंना हात ठेवले.
कमॉन यार पसारा, चोरी पकडलीये मी तुझी. आता तरी मान्य कर की तुझं माझ्यावर प्रेम आहे.
तो तिला दोन्ही बाजूंनी बंदिस्त करत तिच्या डोळ्यात बघत म्हणाला. तसं तिने आवंढा गिळला. एक वेळ तो रागात असता तर तिने त्याला आरामात हँडल केलं असतं, पण सध्याचा त्याचा फ्लर्टी मोड कसा हँडल करायचा तेच तिला कळत नव्हतं, कारण अशी सिच्युएशन तिने कधीच अनुभवली नव्हती. त्यामुळे आता कसं रिॲक्ट करावं तेच तिला कळत नव्हतं. दुसरीकडे तो मात्र स्वतःच्याच प्लॅनवर खुश झाला होता. पूजासोबत बोलणं झाल्यानंतर तो खूप वेळ विचार करत बसला होता. त्याच्या पहिल्या भेटीपासून कितीतरी क्षण तो पुन्हा पुन्हा रिकॉल करत होता आणि त्या सगळ्या आठवणीतून एक आठवण त्याला पुन्हा पुन्हा आठवत होती. ती म्हणजे ताराचा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता त्याचा जीव वाचवणं. फिरून फिरून तो पुन्हा त्याच प्रसंगावर येत होता. कुठलीही मुलगी स्वतःच्या जीवावर उदार होऊन दुसऱ्याचा जीव वाचवणार नाही हे तर त्याला चांगलंच माहीत होतं. ज्या पद्धतीने तिच्या फॅमिलीचं कौतुक ती सांगत होती, त्यांच्यावर तिचं किती प्रेम आहे ते ओरडून ओरडून सांगत होती, ते पाहता तिने आपला जीव वाचवायच्या आधी घरच्यांचा विचार का केला नाही हा प्रश्न त्याला सतावत होता. त्या प्रत्येक प्रश्नावर त्याला फक्त एकच उत्तर मिळत होतं की हे फक्त तेव्हाच होऊ शकतं जेव्हा ती त्याच्या प्रेमात असेल. आणि जेव्हा हे त्याला क्लिक झालं तेव्हा मात्र तो स्वतः सुद्धा शॉक झाला. पण आपण जो विचार करतोय तो बरोबर आहे की नाही हे त्याला पडताळून बघायचं होतं, म्हणून त्याने तिला बोलवलं होतं. आणि त्याच्या प्लॅनमध्ये मॅडम चांगल्याच फसल्या होत्या. नावाचा शिवा होता तो, सरळ बोलेल तर शपथ. त्याच्या आयडिया सुद्धा त्याच्यासारख्याच वाकड्या होत्या, पण त्या वाकड्यातूनच आता पुढे काहीतरी चांगलं सरळ मार्गाने घडणार होतं.